काय अहो गाडीमध्ये आहे आणि प्रवासाला निघालेले तुम्ही बघू शकतात. आणि हा प्रवा हा नाही नाही हा प्रवास गावाचा प्रवास नाही हो.
गाड्या खरेदी करायला.
आता हे कुठं चाललेलं आहे, काय चाललेलं आहे तुम्ही बघू शकता तुमच्या समोर सगळे काही माहिती. आणि ओळखा पाहू हे आपण कुठं आलेले आहे. हे बिल्डिंग जे आहे तुम्हाला दिसत आहे, तर हे कुठल्या बिल्डिंग आहे ओळखा ओळखा. हयात लिहिलेलं आहे, रेजन्सी लिहिलेलं आहे. मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा कुठला रोड होता आणि तुम्ही आम्हाला जे बघतात तर कुठल्या गावातून कुठल्या जिल्ह्यातून बघतात ते पण सांगू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि मंडळी आज आपण जे नेमकं अशा ठिकाणी चाललेलं आहे की तिथे एकदमच कमी भावामध्ये आणि कमी रेटमध्ये तुमच्यासाठी आपण काय आणलेलं आहे ते आता तर नाही सांगणार आहे, पण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा हा जो लाईव्ह आहे हे मित्रांमध्ये रिलेटिव्ह मध्ये पण सुद्धा शेअर करा. बघा मेट्रो इथपर्यंत काम झालेलं आहे ते पण बघून घ्या एकदा मेट्रोचं काम. आणि तिथं जाणार आहे ना तिथं मेट्रो सुद्धा येणार आहे. आणि हा जो रूट आहे तुम्ही बघू शकता. चला एवढं कन्फ्युजन न ठेवता तुम्हाला सांगूनच देतो, आपण आहे सध्याला पुणे नगर रोड, बरोबर ना, पुणे नगर रोड येथे आहे. आणि प्रवास जो चालू आहे तर थोडंसं वेट करा मंडळी. आपल्या बरोबर जे आहे ना तर रत्नागिरीहून बघा, रत्नागिरीहून आमचे मित्र आलेले आहे. हा हा त्यांना आवाज जाणार नाही, ओके. पण आपण जे हे, हे जे आहे रत्नागिरीहून आलेले त्यांचं आपण ऐकणारच आहे, पण व्हिडिओमध्ये डायरेक्टली आपण ऐकणार आहे, ओके. बघा दोन दोन मोबाईल धरलेले, एक शाहिद भाईचा पण धरलेले, ते फेसबुकवर लाईव्ह आहे शाहिद भाऊ, आणि आपण आहे सध्याला युट्यूबवरती लाईव्ह. आणि मंडळी तुम्ही बघू शकतात हे प्रवास जबरदस्त आहे. आणि या प्रवासामध्ये असं झालं की तुमच्यासाठी थेट अकरा लाखामध्ये दहा गुंठे आले तर किती मजा होणार आहे. अहो मजा होणारच आहे, कारण की Pune Property Views प्रॉपर्टीचा चॅनल आहे आणि या प्रॉपर्टीच्या चॅनलवरती आपण तुमच्यासाठी अहो वेगवेगळे प्लॉट आणतो पुण्यामधले, काय एंटरटेनमेंटचं चॅनल नाही आहे. आणि जी काय माहिती दाखवतो, जे काय सांगतो तर खूपच जबरदस्त लोकेशन आणि बरेचसे लोकांना आणि पाहिजे पण तसंच अशीच प्रॉपर्टी पाहिजे. आणि बघायला गेलं तर शाहिद भाऊ काय बोलतात विचारू त्यांना.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
बघा जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
आणि पुण्याच्या जवळ एक भाडे भरणे बस झाले आता, आता स्वतःच्या घरात राहायचं.
हा बिलकुल बिलकुल मंडळी, शाहिद भाऊला आपण गाडी चालवून देऊ, त्यांना म्हणू गाडी चालवा तुम्ही, बाकीचं काम आम्ही करणार. बाकीचं जे असणार आहे व्हिडिओमध्ये तर ते तर आपल्या प्लॉटवरती तर असणारच आहे बोलायला. आणि मंडळी अजूनपर्यंत तुम्ही मला मेसेज केला नाही की तुम्ही कुठून बघतात, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघतात बघा. आणि बरेचसे जे लोक आहे फेसबुकला पण जोडलेले आहे शाहिद भाऊच्या, खूप जबरदस्त आहे. आणि बघायला गेले तुम्हाला जी माहिती सांगतो ना मी, हा आपण कुठं होते? आपण अकरा लाखाच्या इथं होते. आता हे जे अकरा लाख जे आहे तर डायरेक्टली दहा गुंठ्याची शेती. बघा प्रवास सुरू झालेला आहे. समोरच लाईटीची गाडी गेली, फोर व्हीलर, अहो बस गेली हो.
विमाननगर चौक,
हा शाहिद बाबा बोलतात विमाननगर चौक. तुम्ही बघू शकता हा चौक जबरदस्त चौक आहे आणि रस्ता पण बघा ना, जबरदस्त रस्ता आहे, पण एक national highway.
national highway,
आणि लवकरच हा जो रस्ता आहे हे अठरा पदरी होणार आहे. अहो होणार म्हणजे होणारच ना, झाला असता तर हा जो आपण प्लॉट बघायला गेलं ते काय आपल्याला चार लाख तीस हजार मध्ये भेटला असतं का? नाही ना. आ ओळखलं तुम्ही, चार लाख तीस हजाराच्या प्लॉट बद्दलच मी तुम्हाला सांगू इच्छितो आज. आणि चार लाख तीस हजारामध्ये तो प्लॉट जो आहे ना खूपच सुंदर आहे, खूप चांगलं लोकेशन आहे. बघा आता आपण कुठं चाललेले, ओळखा ओळखा कुठं? अहो फिनिक्स मॉलच्या इथं पोहोचले आपण राव. रामवाडी झालं क्रॉस आणि फिनिक्स मॉल आलं ना, फिनिक्स मॉल आलं बघा. ओके, आपण फिनिक्स मॉलच्या इथं पोहोचले, पण आता टाटा गार्डन मध्ये पोहोचू राहिलेले आपण.
Tata guard room,
ओके, टाटा गार्डन का नाव दिलेलं आहे सांगा मला.
Tata guard room, guard room, एअरफोर्सचा गार्ड रूम.
guard room आहे, गार्ड रूम आहे. हा एअरपोर्टचा गार्ड रूम आहे. बघा मला असं वाटायचं की टाटा गार्डन आहे, <laughs> टाटा गार्डन नाही. हे बघा I T I T I T I park, सगळे I T I T तिथं आलेले. काय बोलायचंय मंडळी, तुम्हाला आमचा हा लाईव्ह कसा वाटतं, काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात, मेसेज करा. आणि मंडळी नुसतं मेसेज करा नका, तुम्ही या. बघा हे चार लाख तीस हजाराचे जे प्लॉट आहे ना खूपच कमी बजेटमध्ये आहे. आजचा मोसम जे आहे खूप जबरदस्त आहे, चांगला दृश्य आहे, ऊन पडलेलेच आहे. आणि बघायला गेलं आपला जो प्रवास चालू आहे तर पुणे नगर रोडवरती प्रवास चालू आहे आणि आपण जे चाललेलं आहे पुणे नगर रोडवरतीच चाललेलं आहे. ओके मंडळी, हे फेसबुक तुम्ही धरा, थोडं दाखवा लोकांना. हा मंडळी, दोन दोन हातामध्ये मोबाईल धरून आहे ना हात दुखत होता. एक आमच्या मित्राला देऊन टाकलं, त्यांना म्हटलं की ते फेसबुक तुम्ही धरा जरा, ते पण दाखवू राहिलेले. आणि मंडळी बघायला गेलं Pune Property Views वरती तुमच्यासाठी मी बोलत होतो ना अकरा लाखामध्ये दहा गुंठे, तर आपण एकदम आरामशीर बोलू, कारण की घसा दुखू राहिलेल्या पाण्याची बाटली काय घेतली नाही आज. आपण तिकडून घेऊ पाण्याची बाटली, चहा पण पिऊ आपण. चहा नाही, दुपारचं जेवणाचं झालं, पण जेवण झालं आमचं, काय प्रॉब्लेम नाही. ओके, मंडळी, आज बघायला गेलं तर अकरा लाखामध्ये दहा गुंठे जे आहे ना, खूपच कमी बजेटमध्ये आहे. अकरा अकरा लाखामध्ये दहा गुंठे. मी प्लॉट बोललो नाही, मी शेती बोलतो तुम्हाला. आणि त्याला मी एवढं का बोलू राहिलेले, एवढे व्हिडिओ का बनवू राहिले माहिती आहे का? जे आहे समोर शेतकरी, त्यांना गरज आहे आणि त्यामुळं मी ते अकरा लाख दहा गुंठ्यामध्ये त्यांचे वारंवार मी बोल बोलत असतो व्हिडिओमध्ये, अकरा लाखामध्ये दहा गुंठे. खूपच सुंदर लोकेशन आहे, पुणे सोलापूर रोडचा लोकेशन आहे आणि पुणे सोलापूर रोडला हे डायरेक्टली आपल्याला अकरा लाखामध्ये दहा गुंठेचे डायरेक्टली शेत शेती भेटणार आहे. प्लॉट बोलू शकत नाही. हिरवीगार शेती आहे. आपण बघा खराडी बायपास, ओके, खराडी बायपासला पोहोचलो आपण. डायरेक्टली बघू शकतात दृश्य आहे. त्यानंतर बघा पुणे नगर रोडची गर्दी कमी होणार आहे, पण कवा कमी होणार आहे? जेव्हा अठरी अठरा पदरी रस्ता होणार आहे त्यावेळेस ही गर्दी कमी होणार आहे. मंडळी, डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठे जे आहे ना, हे केडगाव चौफुला रेल्वे स्टेशनहून सात किलोमीटर जवळ बोला लांब बोला या साईडला आहे. पण डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठे थेट सेपरेट सात बारा खरेदी खत हे सगळं आपल्याला भेटणार आहे इथंच. आणि स्टेशन म्हणजे केडगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला आहे. आपण बघू शकतात वेगवेगळे सिग्नल लागतात इकडं. गर्दी खूप छान असते, गर्दीला काय प्रॉब्लेम नाही. संध्याकाळी खूपच गर्दी असते बघायला गेलं. आणि मोठा रस्ता आहे बघायला गेलं, हा मोठा रस्ता आहे. आणि जे अकरा लाखामध्ये जे दहा गुंठे खरेदी करायचा तर तो पुणे सोलापूर रोड आहे. साठ किलोमीटर जाणं, साठ किलोमीटर येणं, एकशे वीस किलोमीटर आहे. आणि त्यासाठी आपण तीन हजार रुपये सुद्धा ठेवलेले आहे. तुम्ही तीन हजार रुपये द्या. त्यानंतर आपण तुम्हाला केडगाव चौफुला या महामार्गावर तुम्हाला नेणार आहे. ती प्रॉपर्टी जी आहे ती सगळी प्रॉपर्टी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही ती प्रॉपर्टी बघू शकतात आणि डिटेल त्याची असणारच आहे आपल्याकडं. हे बघा, हे प्रवास खूपच सुंदर प्रवास आहे, खूपच सुंदर वातावरण आहे आजचा. आणि रस्ता तुम्ही बघू शकतात. हे बघा, फुकटचं हॉर्न वाजून वाजून पी एम पी एल तर देऊ राहिलेले आहे. बघा कसला हॉर्न आहे. लोकांना खूपच गर्दी झालेली असती, आपला घाई झालेली असती. बघा तुम्ही, आणि मंडळी, तुम्हाला अकरा लाखामध्ये दहा गुंठे या जागेवर पोहोचायचं असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही थेट मला संपर्क करू शकतात. ओके. आणि हे जे चार लाख तीस हजारवाले प्लॉट जे आहे त्यासाठी तुम्ही सुद्धा मला संपर्क करू शकतात. कासारी फाटा, पुणे नगर रोड, चार लाख तीस, वाघोलीच्या पुढं सणसवाडी, शिक्रापूर आणि कासारी फाटा या साईडला आहे. हे कासारी फाटामधले चार लाख तीस हजार सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे प्लॉट भेटणार आहे. लयच गडबड झाली या बसवाल्याला आणि एवढ्या स्पीडमध्ये नाही चालवायला पाहिजे मला असं वाटतं, कारण की प्रवासी खूप भरलेले आहे ग- बसमध्ये आणि इलेक्ट्रिक बस आहे. बघायला गेलं बघा तुमच्या समोर आहे की एवढं फास्ट हे बसवाले गाडी चालवतात. ह्यांना काहीतरी अधिकारी लोकांनी बोलायला पाहिजे. तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर हा माझा मेसेज थोडा अधिकारीपर्यंत पोहोचवून टाका की हे पी एम पी एल जी बॅटरीवाल्या गाड्या आहे एवढे का हे लोक पळवतात, तेवढे एक मेसेज पाठवा. खूपच पळवतात असं वाटतं त्यांना की ही डिझेलवाली गाडी आहे का सी एन जीवाली, त्यांना प्रायव्हेट प्रॉपर्टी वाटते.
प्रायव्हेट प्रॉपर्टी वाटते.
बघा गाडी निघली, हा गाडी निघली आणि बघा स्पीडमध्ये गेली. त्याला वाटायला पाहिजे की आतमध्ये कमीत कमी पन्नास एक लोक बसलेले असणार आहे आणि पन्नास लोकांचा जीव धोक्यामध्ये कशाला घालवायचं. बघा ही गर्दी बघा, हे बघा समोरून लोक येणारे बघा, तुम्ही बघू शकतात. मंडळी, मला असं वाटतं की या बसवाल्यांनी आरामशीर चालवायला पाहिजे, कारण की प्रवासी असतात. भले तुम्ही दहा अजून जास्त बसेस पाठवा पण गडबड करू नका. मंडळी, माझा लाईव्ह तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकतात. मी कासिम शेख, हे Pune Property Views. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.